तुम्हाला माहीत आहे का, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा पहिला सशस्त्र योद्धा कोण होता?
तुम्हाला BhagatSingh, चंद्रशेखर आझाद यांचं नाव तर माहीतच असेल, पण यापूर्वी एका क्रांतिकारकाने ब्रिटिशांविरोधात उघडपणे हत्यारे उचलली होती.
4 नोव्हेंबर 1845 रोजी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील शिरढोण या गावी जन्म झाला एका क्रांतीवीराचा, ज्याने पुढे जाऊन संपूर्ण इंग्रज सरकारला हादरवून सोडलं. हा योद्धा म्हणजेच
वासुदेव बळवंत फडके. त्यांना लहानपणापासूनच देशभक्तीचे संस्कार मिळाले. उच्च शिक्षणासाठी पुण्याला आलेले असताना त्यांनी अनेक समाजसुधारक आणि देशभक्तांसोबत काम देखील केले. देशासाठी काहीतरी करायची भावना त्यांच्या मनात लहानपणापासूनच रुजलेली होती.
फडके पुण्यात सदाशिव पेठेत राहत होते आणि ब्रिटिश सरकारच्या नोकरीत ते लिपिक म्हणून कार्यरत होते. पण त्यांना सतत ब्रिटिशांचा अन्याय दिसत होता. सामान्य लोकांवर होणारा कराचा बोजा, शेतकऱ्यांची पिळवणूक आणि भारतीय अधिकाऱ्यांशी होणारा अन्याय यांमुळे त्यांचे मन अस्वस्थ होत गेले.
एक दिवस त्यांच्या आईची प्रकृती खालावली. त्यांनी तिला शेवटचं भेटण्यासाठी सुट्टी देखील मागितली, पण इंग्रज अधिकाऱ्याने ती देण्यास नकार दिला. दुर्दैवाने त्यांच्या आईचे निधन झाले आणि फडके यांना तिला भेटताही आले नाही.
ही घटना त्यांच्यासाठी निर्णायक ठरली. आता इंग्रजांविरुद्ध हत्यार उचलायचं अशी विद्रोहाची त्यांनी शपथ घेतली. फडके यांनी पुण्यात 300 जणांची सशस्त्र पलटण तयार केली. या सैन्यात शेतकरी, कामगार आणि सामान्य लोकांचा समावेश होता. या सर्वांना फडके यांनी एकत्र आणलं आणि गनिमी काव्याच्या युद्धनीतीने लढण्याचं त्यांना प्रशिक्षण दिलं. लहुजी साळवे, जे एक दलित समाजसुधारक होते, त्यांनी त्यांना प्रेरणा दिली. त्यांच्या मदतीने फडके यांनी गुप्त हालचालींची योजना आखली. फडके हे महाराजांच्या वेशामध्ये गावोगावी फिरायचे, लोकांना संघटित करायचे आणि स्वातंत्र्याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचे. त्यांच्या या योजनेमध्ये जनतेचा फार मोठा सहभाग त्यांना मिळत गेला.
तुरुंगामध्ये असताना वासुदेव यांनी उपोषण सुरू केले, पण इंग्रजांनी त्यांना जबरदस्तीने अन्न खायला लावलं. त्यात त्यांची तब्येत खालावली आणि 17 फेब्रुवारी 1883 साली त्यांचा मृत्यू झाला. पण तो जिंकलाच. त्यांच्या बलिदानामुळे अनेक क्रांतिकारक प्रेरित झाले. BhagatSingh, सुभाषचंद्र बोस, टिळक यांसारख्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांचा आदर्श घेतला. आज आपण स्वतंत्र भारतात राहतो, पण यामागे असलेल्या अशा शूर क्रांतिकारकांना आपण विसरू नये. तुम्हाला काय वाटतं, वासुदेव बळवंत फडके यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी दिलेलं त्यांचं बलिदान आपल्या पिढ्यांनी पुरेसं ओळखलं आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.